Marathi इंडस्ट्रीमध्ये थ्रिलर मूव्ही हा अगदी क्वचित निवडला जाणारा प्रकार आहे. म्हणून आम्ही काही निवडक मराठी थ्रिलर मूव्हीची लिस्ट तुमच्यासमोर आणली आहे. रिंगा रिंगा हा चित्रपट गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या गोव्यातील राजकारणाभोवती फिरतो. रंगराव म्हणजेच अजिंक्य देव यांना गोवा या राज्याचा मुख्यमंत्री होण्याची महत्त्वाकांक्षा असते. पण पक्षाचे अध्यक्ष उदय सबनीस यांना रंगराववर संशय असल्यामुळे त्यांच्या प्रामाणिक सुरक्षा अधिकारी सिद्धार्थ म्हणजेच भरत जाधव यांना रंगराव यांच्या विरोधात पुरावे गोळा करायला सांगतात. पण येथेच रंगरावचा शार्प शूटर जॉनी म्हणजे संतोष जुवेकर हा सिद्धार्थला मारून टाकतो. परंतु सिद्धार्थला माहीत असते की आपल्या जीवाला धोका आहे, म्हणून त्याने आपल्या पत्नीला म्हणजे सोनाली कुलकर्णी यांना रंगरावविरोधात गोळा केलेले पुरावे कोठे लपवून ठेवले आहेत त्या जागेची माहिती आधीच दिलेली असते. या सिनेमात दिग्दर्शक संजय जाधव यांनी खूप थ्रिलर आणि ॲक्शन वापरले आहे. भरत जाधव यांनी सिद्धार्थची भूमिका उत्तम साकारली आहे. अजिंक्य देवने रंगराव या खलनायक पात्राची भूमिका उत्तम केली आहे. त्याला तशीच साथ संतोष जुवेकर आणि अंकुश चौधरीने दिली आहे. सगळ्यात कमालीचे आणि प्रभावशाली काम केले आहे ते सोनाली कुलकर्णी यांनी. प्रत्येक भावभावना सोनालीने उत्तमरित्या दाखवलेली आहे. चित्रपटात दोनच गाणी आहेत ज्यांना अजय अतुल यांनी संगीतबद्ध केले आहे. कुणाल गांजावाल्याच्या आवाजातील बायगो बायगो हे गाणं खूपच गाजले होते. मराठीत अनपेक्षित शेवटाकडे जाणारे चित्रपट फारसे कमी बनतात, मात्र त्याची उणीव रिंगा रिंगा हा चित्रपट भरून काढतो. एकूणच आजच्या तरुण प्रेक्षकांना आवडेल असा हा चित्रपट आहे. अशी तगडी स्टारकास्ट असलेला हा सिनेमा तुम्ही यूट्यूबवर पाहू शकता. या सिनेमाचे I M D B rating सहा पॉईंट नऊ आहे. शटर हा विकी प्रकाश दिग्दर्शित थ्रिलर चित्रपट आहे. शटर या नावामुळे एक दुकान गाळ्याभोवती फिरणारी ही गोष्ट असेल असे वाटत असले तरी आपण बांधत असलेल्या तर्कापेक्षा ही गोष्ट फारच रंजक आहे. सिनेमाची स्टोरी अशी आहे की सहज मज्जा म्हणून मित्रांसोबत एका रिकाम्या गाळ्यात पार्टी करायची ठरते. पार्टीच्या दिवशी जित्याभाऊ म्हणजे सचिन खेडेकर हे दारूच्या नशेत कळत नकळत एका शरीर विक्री करणाऱ्या मुलीला गाळ्यात आणतात. मध्यरात्र झाल्याने त्या मुलीला भूक लागते, म्हणून त्या मुलीला व जित्याभाऊ यांना त्यांचा रिक्षावाला मित्र म्हणजेच अमेय वाघ त्या दोघांना गाळ्यात ठेवून शटरला बाहेरून कुलूप लावून खायला आणायला जातो. मध्येच असताना काही कारणाने पोलिसांच्या तावडीत सापडतो. तिकडे हे दोघे गाळ्यात अडकतात. येथूनच या चित्रपटाला थ्रिल क्रिएट होतो. या चित्रपटात मराठीतील प्रसिद्ध अभिनेते सचिन खेडेकर आणि अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या प्रमुख भूमिका आहेत. अमेय वाघने पुन्हा एकदा आपल्या प्रतिभेने प्रभावित केले आहे. प्रत्येक कलाकाराने आपल्या भूमिकेला चोख न्याय दिला आहे. कडक शिस्तीचा जितेंद्र ते काही प्रसंगांना रडणारा जितेंद्र अशा दोघांच्या भूमिका उत्तमरित्या दाखवलेल्या आहेत. त्यांच्या तोडीस सोनाली कुलकर्णी हिने देखील आपल्या अदांनी रसिकांना बांधून ठेवले आहे. या सिनेमाचे I M D B rating सहा पॉईंट नऊ आहे.
ऐंशीच्या दशकात लेखक बी आर भागवत यांनी फास्टर फेणे हे कॅरेक्टर वाचकांसमोर आणले. आता त्यांचे नवीन व्हर्जन रुपेरी पडद्यावर आणणारा दिग्दर्शक म्हणजे आदित्य सरपोतदार. बनेश फेणे म्हणजेच अमेय वाघ हा हुशार, चपळ, कॉलेजवयीन मुलगा दाखवला आहे. बनेश हा पुण्यामध्ये मेडिकल एंट्रन्स एक्झाम देण्यासाठी आलेला असतो. परीक्षेपूर्वी काही वेळ आधी त्याची धनेश नावाच्या मुलाशी भेट होते. परीक्षा झाल्यानंतर बनेश परतीच्या वाटेवर जात असताना त्याला परीक्षेआधी भेटलेल्या धनेश या विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची बातमी कळते. परीक्षेआधी भेटलेला धनेश एक हुशार विद्यार्थी, दोनशेपैकी एकशे सत्त्याण्णव गुण पाडायचे आहेत असा म्हणणारा तो कधीच आत्महत्या करू शकत नाही याची बन्या म्हणजेच अमेय वाघ याला खात्री होती. आणि मग काय, बन्या त्याच्या मृत्यूचा शोध घ्यायला सुरुवात करतो. या शोधात त्याला हेल्प होते ते बी आर भागवत म्हणजेच दिलीप प्रभावळकर, अचानक भेटलेली जुनी मैत्रीण अबोली म्हणजेच पर्ण पेठे आणि पुण्यातच भेटलेला बालमित्र बुबू म्हणजेच शुभम मोरे. फास्टर फेणे म्हणजेच बन्या जसजसा तपास करतो तसतशी त्याला अनेक रहस्य उलगडत जातात. सर्व कलाकारांनी इतके शानदार आणि सहज काम केले आहे की पडद्यावरचे कलाकार हे चित्रपटातील पात्रापेक्षा खऱ्या जीवनातील खरी माणसे आहेत असे वाटते. या चित्रपटातील खलनायकाची भूमिका राष्ट्रीय पुरस्कार विजेते गिरीश कुलकर्णी यांनी केली आहे. बन्या फेणे आपल्या एका दिवसाच्या मित्राचे हत्येमागचे गूढ कसे उकलतो, त्यासाठी तो आप्पा म्हणजेच गिरीश कुलकर्णी आणि त्यांच्या गुंडाशी कसं लढतो हे सगळं जाणून घेण्यासाठी हा सिनेमा नक्की बघा. या चित्रपटाला I M D B rating सात पॉईंट आठ आहे. विवेक बेहर लिखित काटकोन त्रिकोण या नाटकावर आधारित आपला माणूस हा थ्रिलर मराठी चित्रपट आहे. या चित्रपटाची सुरुवात तुफान पावसाने दाखवली आहे. भर पावसात अचानक काहीतरी पडल्याचा आवाज इमारतीच्या वॉचमनला येतो. काय पडले म्हणून तो बघायला जातो तर सातव्या मजल्यावरचे आबा जमिनीवर पडलेले दिसतात. आबा गंभीर जखमी झालेले असतात. त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात. त्यानंतर पोलीस प्रायमरी चौकशी करून निघून जातात. मात्र दुसऱ्या दिवशी क्राईम ऑफिसर मारुती नागरगोजे येतात आणि तिथूनच सुरू होतो एक suspense thriller story. Crime officer हे आपल्या पद्धतीने आबांचा मुलगा राहुल आणि सून भक्ती यांच्याशी बोलून अपघात झाला त्या रात्री काय घडले होते हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. त्या दोघांची कसून चौकशी केल्यानंतर आबांनी आत्महत्या केली की त्यांच्या मुलाने व सुनेने त्यांचा खून करण्याचा प्रयत्न केला किंवा आबा पडले हा अपघात होता अशा तीन निष्कर्षावर ते पोहोचतात. पण आबा यांच्यासोबत नक्की काय घडले होते याचे उत्तर आपल्याला अगदी शेवटी मिळते. नाना पाटेकर यांनी आबा आणि क्राईम ऑफिसर मारुती नागरगोजे या दोन्ही भूमिका तितक्याच ताकदीने साकारल्या आहेत. दोन्ही व्यक्तिरेखांची देहबोली, बोलण्याची टोन यामध्ये जमीन आसमानचा फरक त्यांच्या अभिनयातून दाखवला आहे. तसेच आबांच्या मुलाची भूमिका सुमित राघवन आणि सुनेची इरावती हर्षे या दोघांनी उत्तमरित्या साकारली आहे. चित्रपटातील रहस्य आणि त्यातल्या स्टारकास्टप्रमाणे जमेची बाजू आहे ती म्हणजे सतीश राजवाडे यांचे दिग्दर्शन. चित्रपटातील प्रत्येक संवाद हा प्रेक्षकांच्या टाळ्या घेणारे आहेत. या चित्रपटाची I M D B rating सात आहे.
जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांच्या मध्ये शेअर करा, जेणेकरून हे चित्रपट सर्वजण बघतील. आणि हो, असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.